राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती अध्यक्षा sandhya sonawane यांच्या वतीने शिव फुले आंबेडकर संयुक्त जयंतीचं दुसरं वर्ष साजरं करण्यात येणार आहे. सतरा एप्रिल म्हणजेच आज संध्याकाळी साडेपाच वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कर्जत जामखेड मतदारसंघात येतील. अजित पवारांच्या स्वागतासाठी मतदारसंघात जोरदार बॅनरबाजी पाहायला मिळते. पण एका बॅनरने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. या बॅनरवर अजित पवारांचं स्वागत करण्यात आलंय आणि हे बॅनर लावलंय रोहित पवारांच्या मित्रमंडळानं. त्यामुळे आता चर्चा सुरू झाली की रोहित पवार हे अजित पवारांशी जवळीक वाढवत आहेत का? त्या बॅनरबाजी मागे रोहित पवारांचा डाव काय? दोन्ही राष्ट्रवादीमध्ये घडतंय काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर रोहित पवारांनी केलेल्या बॅनरबाजीचा राजकीय अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला कर्जत जामखेड मतदारसंघात त्यांची सध्याची परिस्थिती काय हे समजून घ्यावं लागेल. रोहित पवार हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघातून विक्रमी मतांनी निवडून आले होते. सुरुवातीचे काही वर्ष त्यांचं व्यवस्थित चाललेलं, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर रोहित पवारांना काही राजकीय धक्के सहन करावे लागले. त्यांच्या दीड हजार कार्यकर्त्यांनी एक सोबत त्यांची साथ सोडत भाजपात पक्षप्रवेश केला होता. शिवाय गेल्या सप्टेंबर महिन्यात रोहित पवारांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखल्या जाणारे मधुकर राळभात यांनी सुद्धा रोहित पवारांवर एकाधिकारशाहीची टीका करत पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यावेळी राळभात म्हणाले की आम्ही कार्यकर्ते म्हणून रोहित पवारांबरोबर गेलो, पण ते आम्हाला बाजूला ठेवतात. त्यानंतर नुकतंच रामनवमीच्या दिवशी कर्जत नगरपंचायतीतून सुद्धा रोहित पवारांना हद्दपार व्हावं लागलं. दोन हजार एकवीस साली त्यांनी नगरपंचायतीवर एक हाती सत्ता मिळवली होती. मात्र नुकतंच आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ला तेरा पैकी आठ नगरसेवकांनी त्यांची साथ सोडली आणि आपला पाठिंबा राम शिंदेंना दिला. आता या सगळ्यांमध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या निवडणुकीत रोहित पवार विक्रमी मतांनी निवडून आले असले तरी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ते पराभवाच्या छायेत होते. मतमोजणीच्या तेराव्या फेरीपर्यंत राम शिंदेंनी आघाडी घेतलेली, मात्र शेवटच्या फेरीत रोहित पवारांना अवघ्या एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांची आघाडी मिळाली आणि ते विजयी झाले. आता या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर रोहित पवार हे चारही बाजूंनी घेरल्याचं दिसतंय. अशात त्यांना पुन्हा एकदा निवडून यायचं असेल तर काका अजित पवारांच्या मदतीची गरज त्यांना लागणार आहे, कारण त्यांच्या मतदारसंघात अजितदादांची चांगली ताकद आहे, त्यांचं संघटन तिथं मजबूत आहे. तसंच अजित पवारांनीच रोहित पवारांना गेल्या वेळी तिथून निवडून आणलं होतं. शिवाय अजित पवारांकडे अर्थ खाता असल्यामुळे निधीसाठी देखील रोहित पवारांना त्यांची गरज पडणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी पाहता रोहित पवारांना अजित पवारांशी जवळीक साधणं हे गरजेचं ठरतंय. तसंही गेल्या काही दिवसांत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार अशा चर्चांना उधाण आलंय, कारण sharad pawar माहिती आहे की पाच वर्ष विरोधात राहून काम करणं सोपं नाहीये. तर जयंत पाटील, निलेश लंके, शशिकांत शिंदे यांसारखे sharad pawar गटातील नेते सुद्धा सत्तेसोबत जाण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसतंय. आणि sharad पवारांनी देखील नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक वाढवली. पवार एक डिसेंबर रोजी नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेले होते. शिवाय पवारांनी त्यांना मराठी साहित्य संमेलनाचं आमंत्रण देखील दिलं. तर मध्यंतरी मोदींना पत्र पाठवून त्यांचे आभारही मानले होते. आता पवारांच्या या सगळ्या घडामोडी पाहता काही राजकीय जाणकारांचं मत म्हणतंय की पवार हे महायुतीच्या सोबत जाण्यासाठी इच्छुक आहेत. फक्त सरळ महायुतीत न जाता अजित पवारांच्या पक्षात आपल्या पक्षाला विलीन करायचं असं पवारांचं मत असू शकतं. कदाचित त्याचमुळं sharad pawar आणि ajit pawar बऱ्याच कार्यक्रमात एकत्र दिसत आहेत. त्यामध्ये सर्वात अगोदर तर बारा डिसेंबर रोजी sharad पवारांचा वाढदिवस असल्यामुळे अजित पवारांनी त्यांची दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली, शुभेच्छा दिल्या होत्या. दुसरा प्रसंग म्हणजे बारामतीतील कृषी महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये दोघं एकाच मंचावर दिसले. तर पुण्यात झालेल्या वसंतदादा साखर संस्थेच्या सर्वसाधारण वार्षिक सभेतही दोघं एकत्र आले. त्यानंतर तेरा एप्रिल रोजी साताऱ्यात रयत शिक्षण संस्थेची बैठक झाली. यामध्ये देखील sharad pawar आणि अजित पवारांनी एकत्र येऊन आढावा बैठक घेतली होती. आता दोन्ही पवारांची एकवीस एप्रिल रोजी देखील पुन्हा भेट होणार आहे. या सगळ्यांमध्ये रोहित पवारांनी अजित पवारांसाठी केलेली बॅनरबाजी हे बरंच काही सांगून जाते. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.